नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मेफेड्रॉन अंमली पदार्थ विकणाऱ्या वृषभ राजू खरात यास शहापूर पोलिसांनी केले गजाआड. वृषभ राजू खरात, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, हा कोरोची येथे साईनाथ वजन काट्याजवळ मेट्रोजन अंमली पदार्थ घेऊन येत असल्याचे पोलिसांना माहिती मिळाल्याने त्या सापळा रचून राजू खरात यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता एक किलो तीनशे तीस ग्रॅमचे एकूण किंमत सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये व इतर मालासह सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून वृषभ खरात याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची ही कारवाई मान्य D Y S P Sameer Singh Salvi यांच्या आदेशानुसार शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी केली.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील कोरोची येथे राहणारा युवक ऋषभ खरात हा अंमली पदार्थ विकत असल्याबाबत गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली होती. त्यासाठी सापळा लावला असता काल संध्याकाळी त्याच्या ताब्यातून एकशे चौतीस ग्रॅम मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. पुढील तपास चालू आहे. त्याची पुढील व बॅकवर्ड लिंक शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. तपासानंतर पुढील कारवाई करत.